नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर 6 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आलेली मालिका म्हणजे आई कुठे काय करते. आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार एक से बढ़कर एक होते. विशेष करून अरुंधती आणि आप्पाचे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले. या मालिकेत अनेक चढउतार देखील आले होते. प्रेक्षकांनी कधी या मालिकेला पसंती दाखवली तर कधी मात्र पाठ देखील फिरवली. त्यामुळे आता या मालिकेने सगळ्यांचा निरोप घेतला आहे. मालिकेत देशमुख कुटुंबाची गुणी सून अनघा हे पात्र देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडले. हे पात्र अश्विनी महांगडे हिने साकारले होते. अरुंधतीची जागा तिने घेतली होती. घरात ती सर्वांची अरुंधतीसारखीच काळजी घेत होती. त्यामुळे प्रेक्षकांना ती प्रचंड आवडत होती. मालिकेत अनघाच्या वडिलांची भूमिका ज्येष्ठ कलाकार निनाद देशपांडे यांनी साकारली होती. या अगोदर त्यांनी मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत देखील सार्थकच्या वडिलांची भूमिका साकारली होती. मध्यवर्ती त्यांच्यावरच काय तर संपूर्ण सिनेसृष्टीत खूप मोठं दुःख झालं होतं. कारण सगळ्यांची आई सर्वांना कायमची सोडून गेली होती. पडद्यावरची मायाळू आई अशी आगळी वेगळी ओळख असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांचं वृद्धापकाळाने 79व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. निनाद देशपांडे हे सुलभा देशपांडे यांचे पुत्र आहेत. नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रात सुलभाताईंनी आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. सुलभाताई यांना जाऊन बराच अवधी झाला असला तरी त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या मनात अमर आहे. तर मंडळी, आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनेलद्वारे सुलभा देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.